करणारे वाऱ्या वाऱ्यासारखं तो महाराष्ट्रभर केलेला आहे. आज माई बहिणीवर अन्याय अन्याय अत्याचार होत आहे. आज लाडकी बहीण म्हणून आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अजित पवार साहेब आले होते, पण त्यांनी आपल्या मोर्चाला सुद्धा त्यांनी बंदी आणली होती. कालपासून आम्हाला बंदी आणली होती. पोलीस प्रशासनाने थोडंसं मदत करून, आम्हाला मदत करून हा मोर्चा आम्हाला सक्सेस केला. आज आपल्या महिला वर्गामध्ये आज ज्या महिलेवर अत्याचार झाला, त्या महिलेवर अजून एक तुमच्या समाजामध्ये जे ग्रहण करायची पद्धत आहे ती सुद्धा पद्धत विचित्र केलेली आहे. आज त्या गावातली सरपंच, पोलीस पाटील, त्या तंटामुक्ती त्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला आहे आणि पोलीसवाल्यांनी
ज्या लक्ष्मी सोळंकेवर जो अन्याय अत्याचार झाला, त्या आतापर्यंत जे भिवून 80-90 किलोमीटर दुसऱ्याच्या गावामध्ये जे गेले होते, दुसऱ्याच्या गावामध्ये जे गावकऱ्याच्या भीतीने गेले होते, त्या कुटुंबांना आम्ही इथं आणलेलं आहे. ते कुटुंबाचा आता देण्याचं बाहेर. ह्या विषयामध्ये ज्या काही ब्लॅकमेल केलेले, मी मगांदरच अनेक बाईटमध्ये सांगतो, ब्लॅकमेल करून त्या पोरीला काही मागणी केली होती. समजून जा मला काय म्हणायचं ते. ती मागणी केली होती, त्या मागणीला तिने परिपूर्ण प्रतिसाद न दिल्यामुळं तिला रात्रीच्या वेळेस मारून टाकलेली आहे. तिला दोरीने फाशी दिलेली आहे आणि त्याच्याकरता तिचा मृत्यू झाला. आणि त्या मृत्यूनंतर तिथल्या स्थानिक पोलीस पाटलांनी, सरपंच, उपसरपंच आणि जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी हा पूर्णपणे दाबलाय. त्याच्याकरता साहेबराव गायकवाड सह त्याचे मित्र जे आता फरार आहेत, गावातनं गेलेले आहेत ते, प्लस हे गावकीचे जे सरपंच, प्रथमतः पोलीस पाटील, त्यांनी शासनाची सुद्धा दिशाभूल केलेली आहे. शासनाचे सगळे आणि या माहिताचे पूर्णपणे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यात पहिला गुन्हेगार तो आहे, पहिला त्याच्यावर कारवाई व्हावी. आणि या जर इन्क्वायरीमध्ये जर हे बलात्कार यांनी केलेले याची नार्कोटेस्ट व्हावी, प्लस CBI inquiry व्हावी आणि जर यांची जर बलात्कार झालाय, त्याच्या जबरदस्ती झालेली आहे, त्याच्यावर संपूर्ण पोक्सो अंतर्गत कायद्यावर त्यांची कारवाई व्हावी, यांना मरोपर्यंत फाशी व्हावी या सगळ्यांना. याच्याकरता आमचं आता शिष्टमंडळ जाऊन त्यांना निवेदन दिलेले, साहेबांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलाय आणि तत्काळ त्यांच्यावर इन्क्वायरी बसवणार आहे असं आश्वासन दिलेले.
याच्यामध्ये किती आरोपी आहे?
तिथला जो राजकीय प्रथमतः पोलीस पाटील आणि तो साहेबराव, त्याच्या व्यतिरिक्त साहेबराव आणि त्याचे सहकारी आता आम्हाला पूर्णपणे सांगता येणार नाही, परंतु उपसरपंच, सरपंच, तिथले पदाधिकारी, जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी त्यांनी हा लपवण्याचा प्रयत्न केला. कारण कुठल्याही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेनुसार ज्यावेळी पोलीस पाटील हा नेमला जातो प्रशासनाकडनं, त्याला त्या गावाची जबाबदारी असते. त्यांनी काय झालेलं
प्रकरण पोलीस स्टेशन.
काही विचित्र प्रकरण झाले किंवा काही पोलीस दखल असे गुन्हे असेल तर त्यांनी पहिलं पोलिसाचा प्रतिनिधी म्हणून तिथं काम केलं पाहिजे. परंतु त्यांनी ते न करता त्यांनी डायरेक्टली हे सगळं दाबण्याचा प्रयत्न केलाय आणि आमच्या समाजामध्ये कुठल्याही मुलीला, कुवाऱ्या मुलीला त्याला दफन केलं जातं.
नाव सरस्वती राम सोळंके आहे. मी लक्ष्मी हिची लहान बहीण आहे, माझी ताई होती तिनं. मला प्रशासनानं एवढीच विनंती आहे की आमच्यावर अन्याय झाला आहे, माझ्या बहिणीवर अन्याय झाला आहे, त्यांना न्याय द्यावे अशी मी विनंती करते. आणि त्या गाववाल्यांनी आम्हाला काही मदत केली नाही. नेमकं तर सरपंच, उपसरपंच, बोडके सर यांनी आम्हा म्हणजे जेव्हा डेट झाली की नाही तेव्हा तिने येऊन निघून गेले, आम्हाला काही मदत झाली नाही. याच्याबद्दल मी त्यांना म्हणजे आरोपी समजू शकतो, त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे. कारण ते गावातले म्हणजे मोठे असे कार्यकर्ते होते आणि ते नेमकं म्हणजे साहेबराव याच्यावर माझा संशय आहे. कारण माझ्या बहिणीला तो ब्लॅकमेल करत होता, खूप असं म्हणजे त्रास देत होता, म्हणून माझी बहीण असं कंटाळी चिड आलेली होती. मला वाटते, मला एकच संशय आहे की ती साहेबराव म्हणजे गायकवाड साहेबराव त्यांनीच माझ्या बहिणीला म्हणजे असं मारून टाकलं असेल, म्हणजे मर्डर झाला असेल आणि काय तिच्यावर म्हणजे वाईट नजरेनं बघला असेल असं माझं म्हणणं आहे.
त्याच्यावर दबाव आहे का गावामध्ये? प्रेशर भीती कोणाची आहे का?
जेव्हा डेट झाली की नाही तेव्हा आम्ही त्यांना खूप म्हणलं होतं की दवाखान्यात न्या, दवाखान्यात न्या. त्यांनी आम्हाला म्हणजे सहकार्य केलं नाही आणि म्हणले होते की तुम्ही जर बॉडी नेला दवाखान्यात तुम्हाला बॉडी सापडणार नाही, नेमकं म्हणजे तुम्हालाच अटक होईल, कारण घरी तुम्हीच होत्या. कारण आम्ही तेवढं एज्युकेशनल नाही, म्हणजे एवढे शिकलेले नाहीत, अनाडी आहेत, म्हणून त्यांना काही पण समजलं नाही आणि तेव्हा आम्ही खूप दुःखात होतो, म्हणून आम्हाला तेवढं काही सुचलं नाही.
मी खूप दुःखात होतो, पण आमच्या जे आमच्या जातीचे आहेत त्यांनी खूप म्हणले होते गाववाल्यांना की जाळत नाहीत म्हणजे दफन करतात, पण त्यांना कोणाचं न ऐकता कोणाचं न करता तिला जाऊन म्हणजे अग्निदाग दिला तिला. आणि मला तेव्हा कळालं जेव्हा मी तिथं होतो. मी खूप प्रयत्न केलो काढायचा, पण मी खूप दुःखात होतो म्हणून मला बाजूला केलं. पुरावा नष्ट केलेला आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की माझ्या बहिणीबरोबर काहीतरी असं झालंय जे ती पण तिला न्याय द्या असं म्हणणं माझं आहे.
मग आमची मुलगी म्हणली, आई तेवढं शिक्षण केलं मी, तेवढी हे केला तुम्ही, कष्ट करून मला शिकवला ते केला, तर मग काहीतरी इच्छा पूर्ण करू दे माझी, म्हणून आम्हाला परीक्षासाठी आम्ही गावात आलो.
तुमचे घर किती आहे त्या ठिकाणी गावामध्ये?
आमचे घर खूप होते, कोणीच नाही, आम्ही एकलेच होतो.
गावात किती घर आहे?
नागठाणा एकच घरचं आहे तुम्हाला?
गाव असेल 100-150.
नाही नाही, स्वतःचं घर
स्वतःच एकच आहे, एकच आहे आमचं.
एकच आहे.
इच्छा काय होती?
हा?
शिकण्याची इच्छा काय होती?
तिची पूर्ण बारावी झाली की आई म्हणली, मला जीत करत होती की मी पोलीस फॉर्म भरतो, मी असं लग्न करत नाही, लग्न केलं तर बी मी पोलीस फॉर्म भरणार म्हणजे भरणार, अशी तिची इच्छा होती. आम्हाला मानत नव्हती शिक्षणासाठी.
ही किती तारखेला झालेली आहे घटना?
तिनं मंगळवारी सकाळी पेपर जाऊन देऊन आली, 11 तारीख होती. तिकून आली, अजून स्वयंपाक केली, जेवण केली, बिर्याणी समजा हातानं जेवली, समजा समाधान झालं. मग आम्ही 11 वाजेकोणाची येते होता. 11ला जे हे झालं, घंटाभर बसून ते मुलगी आमची दोघी मुली अभ्यास करायला म्हणून बसल्या होत्या. आम्ही असं बाजूला बाजूला एका तरी झोपल्या ना, तिनं थोडी चेती अभ्यासमध्ये होती. अभ्यासमध्ये झाल्या ना, आम्ही 12 वाजे 11 वाजे ती चेती होता. 11 जेव्हा मध्ये झोपला तर मला काय टाकले काय नाही की आम्हाला बेसुधच झालं होतं. आम्हाला चेव बी नाही आला, आम्हाला माहिती बी नाही झाली. मग नंतर 2 वाजता अंजोतामध्ये उठलं, आमच्या छोट्या मुलीनं उठवलं आम्हाला की आई आई असं असं झालं आणि काय झालं काय नाही की छकुताईला चाल तू आधी चल उठ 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 म्हणलं तर आम्ही घाबरून जाऊन तिला खाली घेतलो मांडीवर, खाली बसून होती. तिला घेऊन असं हातापाय चोळलो, तिची नाडी बघलो आम्ही, तिचं उर्धाव चालू होता. आम्ही मग उतरून घेऊन तिला तोंडावर पाणी टाकलं की हिनं जिवंत आहे, तिला दवाखान्याला घेऊन चला बाबा, दवाखान्याला घेऊन चला, कोणतरी मदत करा आमची म्हणलं तर कोणीच मदत नाही केली.
म्हणजे पोस्टमार्टम झालं नाही का तिचा?
तिचा पोस्टमार्टम नाही केले. आम्हाला म्हणले दवाखान्याला घेऊन गेलं तर तिची जीवन पूर्ण गेलं, घेऊन काय करतोस म्हणले. आम्हाला शिवाजी पाटील आले होते, प्रल्हाद गुरुजी आले होते, बोडके सर, पोलीस पाटील आणि सरपंच एवढे आले ना, आम्हाला दबाव टाकले की तुम्हीच घरी होता, काय केले तुम्ही मुली संग, म्हणून तुम्हालाच काहीतरी मध्ये टाकतो, तू रडू सुद्धा नको असं म्हणले आम्हाला.
म्हणजे हा दबाव म्हणजे तुमच्या तुमचीच मुलगी असून तुमच्यावर दबाव
आमच्यावर दबाव टाकला होता, म्हणून अजून घाबरून गेलो. आम्हाला काही माहिती नव्हतं, आम्हाला काहीच नव्हतं. तर बी आम्ही मी लढण्याची घाई केलंच. अजून मी म्हणलो तुमचे हात जोडतो, पाया पडतो, फक्त मला ऑटो करून द्या, मी ऑटोमध्ये घेऊन जातो, माझ्या मुली जिवंत आहे. तर बी अर्धा गिलास नंतर अर्ध्या घंट्याच्या नंतर सुद्धा अर्धा गिलास पाणी पिलं. गुन्हेगाराला फाशी द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. या मुलीसंग काय घटना झाली ते समजा.
आमच्या लोकाला मदत केली नाही, सहकार्य केले नाही, दडपशाही केली आणि दाबल्याची कोशिश केली. आणि त्यांना सांगितलं की दवाखान्याला सुद्धा सांगितलं नाही, पोलिसाला प्रशासनाला सांगितलं नाही. पोलीस पाटलांच्या सगळे चेले चपाटे, त्यांना सबक शिकला पाहिजे. आमच्या मुलीवर अत्याचार झाला आणि बलात्कार सुद्धा, रेप झाला, तिला मारून टाकलं. एक गोष्ट सांगतो पत्रकार बंधूंनो, मी हात जोडून विनंती आहे आणि इथून सगळ्या महाराष्ट्राला चाहतो. बाळासाहेब मांगुळकर माझे मित्र आहेत, संजय देशमुख माझे मित्र आहेत, खासदार आहे. आणि तुम्हाला मी फोटो दाखवत नाही, माझे खूप अतिशय संबंध आहे. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो.